तीन प्लॉट विकणे आहे. इथं मी ना कॉल लावलं होतं, स्विच ऑफ दाखवत आहे. टू बी एच के विकायचं दिसलं वरतं, कितीला विकताय?
हो. चोवीस, पंचवीस, तेवीस असे आहेत.
चोवीस, पंचवीस, तेवीस लाख.
लाख.
अच्छा. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिले डाऊन आले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण बघा. तुम्हाला पूर्ण बघितल्यावरच समजेन कुठे काय चालू आहे प्रॉपर्टी. आणि दुसरी गोष्ट अशी, जे जे नवीन आलेले आहे पहिले सबस्क्राईब करा चॅनल, कारण की सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आणखी माहिती भेटत राहणार. ठीक आहे. आणि काही अडचण राहिली तर व्हॉट्सअपवर मेसेज करा. कॉल मी उचलू नाही शकणार सध्या, तर मॅसेज करा आणि मॅसेजवर मला कळून जाणार तुम्हाला काय हवं आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी प्रॉपर्टी दाखवणार. ठीक आहे. New new update update property जे मी यूट्यूबवर बी नाही टाकत कधी कधी, पण त्यांनी परमिशन नाही देत की ते टाकू म्हणून. तर म्हणून तुम्ही एक काम करा की मला व्हॉट्सअपवर जे पण तुमची रिक्वायरमेंट आहे ते मला कळवा. कळवल्यावर मी ॲक्शन घेणार आणि जिथं तुम्हाला प्रॉपर्टी पाहिजे तिथं मी ट्राय करणार. ठीक आहे, ट्राय करणार तिथली इन्फॉर्मेशन मी तुमपर्यंत पोचवायची. Thank you.
नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
तर मी आत्ता इथे तीन प्लॉट विकणे आहे. इथं मी ना कॉल लावलं होतं, स्विच ऑफ दाखवत आहे. हे Vidarbha Town च्या बिलकुल बाजूला स्विच ऑफ दाखवत आहे.
प्रयास करें.
टू बी एच के विकायचं दिसलं वरतं, कितीला विकताय?
हो. चोवीस, पंचवीस, तेवीस असे आहेत.
चोवीस, पंचवीस, तेवीस लाख.
लाख.
अच्छा, म्हणजे तीन आहे का?
किंमत कोणते तेवीसले आहे, कोणते चोवीसले आहे, हे हे पाहून नाही का, पहिला, दुसरा, तिसरा असा.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा. थर्ड फ्लोअरवाला कितीचा?
थर्ड फ्लोअरवाला तेच तेवीस, साडेतेवीस आहे.
तेवीस. अच्छा, हां हां, ठीक आहे ठीक आहे. कोणासोबत भेटा लागेल तुम्हाला? मग आणतो म्हणलं तर
भेट इथं भेटायचं कोणाला पाहिजे?
इथं भेटायचं का? नाही, ते एक जण आहे माझा, मी ब्रोकरच आहे.
अच्छा,
हां, तर मी आणून दाखवून देणार त्यांना.
माझा नंबर घ्या मग.
ठीक आहे, एक मिनिट. इथं दोन अवेलेबल आहे म्हणते Vidarbha Town मध्ये. आणि हे तुम्ही येऊन माझ्याशी भेटू शकता. आणखी तिथं डिटेल जायचं राहिलं पूर्ण तुम्हाला डिटेल मी सांगून देणार. ठीक आहे. इकडे पण आपले प्लॉट्स होते. हा वाला हा हा पुरा विकण्यात आला आहे आणि इथून झिरो माईल चालू होणार आहे.
इकडे पण आपले प्लॉट आहे इकडल्या साईड. हा Devada रोड आहे आणि इथून झिरो माईल चालू होणार आहे न्यू चंद्रपूर. ठीक आहे, पिपरी सहा किलोमीटर. तर हे जे आहे इकडला लेआउट, त्या समोरचा हा वाला आपलाच लेआउट आहे. ठीक आहे, हा जो लेआउट तुम्हाला दिसून राहिला हा, तर हा आपलाच लेआउट आहे. आणि इथे साडेसातशे स्क्वेअर फूटनं चालू आहे रेट. आणि इकडे योजना आली आहे, प्रधान योजना. इथं वन बी एच के तुम्हाला भेटणार साडेसात लाखमध्ये देवाड्यामध्ये. तर हे तुम्ही बघू शकता ह्या साईडला हे जे बनत आहे ट्रिप एक वन बी एच केसाठी काढून राहिले हे. तर हे योजना आहे म्हणून साडेसात लाखमध्ये भेटून राहिले. हे आहे कवट, हे थोडं खायचं बंद करायचं. आपला डब्बा, मा चम्मच.